आपण पाहू शकता हा पपईचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये आत्तापर्यंत फक्त सॉईल अमृतचा वापर केलेला आहे. इतर कोणताही बेसल डोस किंवा इतर कोणतंही विद्राव्य खत, ड्रिपचं खत, कुठलंही एखादं सिंगल टॉनिक किंवा मायक्रोन्यूट्रिएंट काहीही या प्लॉटला आत्तापर्यंत दिलेलं नाही. आणि व्हायरस अगदी पाहायला गेलं तर झिरो टक्के व्हायरस आहे. आणि जस्ट हा तीन महिन्यांचा प्लॉट आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला सेटिंग सुरू झालेलं पाहायला मिळत आहे. नुकतंच सेटिंग या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट असा हा पपईचा प्लॉट या ठिकाणी डेव्हलप झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. अजून एक महिन्याभरानंतर पूर्ण सेटिंग झाल्यानंतर मी नेक्स्ट व्हिडिओ बनवेन आणि त्यानंतर पुन्हा जेव्हा साईज किंवा हार्वेस्टिंग चालू होईल तेव्हा एक व्हिडिओ मी बनवेन आणि आपल्याला त्यामधून सॉईल अमृतचे रिझल्ट्स पाहायला मिळतील. आपण पाहू शकता झाडांना खूप चांगली काळोखी आहे आणि हाय टेम्परेचर होतं यावर्षी, बेचाळीस त्रेचाळीसपर्यंत टेम्परेचर होतं, परंतु तरीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. या प्लॉटचे जे मालक आहेत सौरभ किरकत आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्या तोंडून ऐकूयात की त्यांनी काय या प्लॉटला आतापर्यंत वापरलेलं आहे. सौरभ,
सॉईल अमृता आतापर्यंत तीन चार वेळा वापरलेला आहे. एक पंधरा दिवसाच्या फरका
किती दिवसाला तुम्ही सॉईल अमृत देता?
अं, तीन ते पंधरा पंधरा दिवसाला एक दहा लिटरच्या प्रमाणे देतोय, दहा लिटरच्या कॅननी. आणि सॉईल अमृतचा एकदम जोरात रिझल्ट आहे. ह्या प्लॉटला दुसरा दाणाही वापरलेला नाही, फक्त सॉईल अमृतवर आलेला आहे प्लॉट.
बेसल डोस वगैरे काय दिला होता?
अजिबात काही सुद्धा नाही, फक्त ऊसाचं रान आहे, फक्त बेड काढून त्याच्यावर लावलेले आहे.
आणि समाधानी आहात तुम्ही?
समाधानी आहे.
धन्यवाद सौरभ.